नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. जेव्हा आपण आपल्या मुला मुलींची नावं एखाद्या विवाह संस्थेत नोंदवण्यासाठी जातो तेव्हा तुमच्या मनात हा प्रश्न एकदा तरी आलाच असेल, या विवाह संस्थेत मी पैसे का भरू? मुळात हे आमच्याकडून पैसेच का घेत आहेत? हे तर समाजकार्य आहे, त्यांनी फुकटात आमचं लग्न लावून दिलं पाहिजे, म्हणजे आमच्यासाठी jodidar निवडला पाहिजे. हा विचार जेव्हा लग्न ठरतं तेव्हा हॉल बुक करताना तुम्ही करता का? जेव्हा तुम्ही संगीत इव्हेंट करता किंवा मेहंदी इव्हेंट करता, मोठ्या मोठ्या केटरर्सना ऑर्डर्स देता, एखादा लेहंगा विकत घेता किंवा जर लग्नासाठी वरासाठी असा काही पोशाख विकत घेता ज्याची किंमत हजारोंमध्ये असते आणि चक्क तुम्ही लाखो रुपये तुमच्या वेडिंगवर खर्च करता, पण विवाह संस्थेत पैसे भरताना मात्र तुमच्या मनात हा विचार येतो. म्हणजे एकीकडे तुम्ही तुमच्या वेडिंगवर पैसे उधळत असता आणि जे लग्न जुळलेलं आहे, ज्या संस्थेने जुळवलेलं आहे तिथे पैसे भरताना मात्र तुम्ही आधी विचार केलेला असतो की मी पैसे का भरायचे. मित्रांनो, हा विरोधाभास नाही का? यावरच आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर तो आवडला असेल तर तो जरूर लाईक करा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. वळूया आजच्या विषयाकडे.
या व्हिडिओचे प्रायोजक आहेत स्वामी एंटरप्राइजेस. टॉप क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस असलेल्या सर्व प्रकारच्या युनिफॉर्मसाठी वन स्टॉप सोल्युशन. आपल्या व्यवसायाला प्रोफेशनल लुक देण्यासाठी आजच संपर्क साधा.
तर सांगण्याचं तात्पर्य असं की वधूवर आणि पालकांनी विवाह संस्थांबद्दल हा विचार करणं अयोग्य आहे की विवाह संस्थांनी पैसेच घ्यायचे नाही. एखादी व्यक्ती जरी स्वतःच्या आनंदासाठी तुमचं लग्न जमवण्याचं काम करत असेल तर मित्रांनो हे समजून घ्या की त्यामागे लागणारे कष्ट हे खूप असतात, जे तुमच्या लक्षातही येत नाहीत. तुम्ही अनेकदा एखादं लग्न ठरवणाऱ्या व्यक्तीला किंवा विवाह संस्थेला अनेकदा कॉल्स करता, त्या कॉल्सवर बोलण्याचेही कष्ट त्या विवाह संस्थेला किंवा त्या व्यक्तीला घ्यावे लागतात. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावे लागतात. बरेचदा वधूवर किंवा पालक आपले वैयक्तिक गोष्टी, वैयक्तिक प्रॉब्लेम्स त्या विवाह संस्थेशी शेअर करत असतात, जे करण्याची गरजच नसते. म्हणजे मला कशाचं दुःख आहे, माझी आई कशी वागते, माझा मुलगा कसा वागतो, आमच्या घरात कसं आहे, नवऱ्याशी कसं माझं पटत नाही, या गोष्टीही तुम्ही वधूवर चालक असतात, वधूवर संस्था चालक असतात यांच्याशी डिस्कस करत असतात आणि पेशंटली ते तुमचं सगळं बोलणं ऐकत असतात. मित्रांनो, याचे काही चार्जेस नाहीत का? याचाही तुम्ही विचार करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वधूवर संस्थांनी देखील आपण जे चार्जेस आकारत आहोत ते कितपत योग्य आहेत याचाही विचार करणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, ही जी संस्था आहे वधूवर संस्था आणि वधूवर आणि पालक यांना आपल्या मुला मुलींसाठी स्थळं शोधण्याची जी इच्छा आहे यामुळेच हा समाज टिकणार आहे. ही जर सिस्टीम कोलॅप्स झाली तर आपल्या समाजात अराजक माजणार आहे, कारण मुळातच लोकांचा लग्न संस्थेवर विश्वास हा उडत चाललेला आहे, त्यांचा लग्न संस्थेवर विश्वासच नाही. कारण अनेक गोष्टी या ज्या आपल्या समाजात चाललेल्या आहेत, त्याबरोबर वेस्टर्न कल्चर आहे, प्रत्येकाला आपलं करिअर करायचं आहे, त्यामुळे लोकांनी लग्नाकडे पाठ आधीच फिरवलेली आहे. त्यात जर फी वरून लोक जर नाराज होत असतील तर ही आपली लग्न संस्था टिकेल का, हा विचार करणंही महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे हे दोघांनीही, वधूवर आणि पालकांनी, त्याचबरोबर विवाह संस्थांनी हा विषय सामंजस्याने हाताळणं आवश्यक आहे. कारण आपलं उद्दिष्ट लग्न ठरणं आहे, समाजातील या भारतीय संस्कृतीतील लग्न व्यवस्था टिकवणं हे आपलं उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टासाठी आपल्याला एक पाऊल पुढे यायचं आहे. त्यामुळे वधूवरांनीही जी काही योग्य फी असेल ती द्यावी, वधूवर संस्थांनीही योग्य फी आकारावी. आणि जर आपल्याला एखाद्या संस्थेची फी जास्त वाटत असेल तर तुम्ही तिथे रजिस्ट्रेशन करू नका, पण कोणत्या वधूवर संस्था चांगल्या आहेत याची माहिती जरूर मिळवा. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनेलही सबस्क्राईब करू शकता. आपल्या चॅनेलवर आपण चांगलं काम करणाऱ्या वधूवर संस्थांची माहिती देत असतो, त्यांच्या कार्यक्रमांची माहिती देत असतो. त्यामुळे आमचे व्हिडिओही जरूर पहा. तुम्हाला त्या वधूवर संस्था आवडल्या, त्यांचे melava कार्यक्रम आवडले तर त्यांच्याशी तुम्ही जरूर संपर्क साधू शकता. काही विवाह संस्था ह्या खूप कमी पैसे घेतात आणि स्वतःच्या खिशातलेच पैसे टाकतात, पण त्याची कदर हे वधूवर करतात का हेही त्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमची जी फी आहे ती योग्य ठेवा, खूपच कमी नको आणि अति जास्त असंही नको. एक माफक आणि योग्य फी की ज्याच्यामुळे तुमचं कामही होईल, तुम्हाला त्याच्यात एक डिसेंट प्रॉफिटही मिळेल आणि त्या प्रॉफिटमुळेही तुम्ही करिअर म्हणून या लग्न जुळण्याच्या ही जी प्रोसेस आहे याकडे बघू शकाल आणि अनेकांची लग्न त्या जोगे जुळतील. आणि म्हणूनच ही विवाह संस्था टिकणं आवश्यक आहे. आणि त्याला जे बिझनेसचं रूप आलेलं आहे, त्या बिझनेसचं रूप आलेलं असल्यामुळे अनेकांच्या उपजीविकेचंही साधन हे बनू शकेल आणि त्यामुळे लग्न संस्था टिकेल हे लक्षात घेणं आवश्यक आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की वधूवर आणि पालकांनी विवाह संस्थांबद्दल हा विचार करणं बंद केलं पाहिजे की विवाह संस्थांनी फीच घेऊ नये, कारण हे शक्य नाही. जेव्हा आपल्याला बरं नसतं तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर्स आपल्याला औषधं देतात, त्याची फी घेतात, ती मात्र आपण देतो. कारण तेव्हा आपण डॉक्टरला विचारतो का, हे तर समाजकार्य आहे, तुम्ही माझ्याकडून फी कशासाठी घेतली? मित्रांनो, मुळातच लग्न जमवणं ही एक समाजहितासाठी केलं जाणारं काम आहे, ज्याला आता व्यवसायाचं रूप आलेलं आहे.
ते बरोबर का चूक हा वादाचा मुद्दा आहे. म्हणजे मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या एकमेकांवर अवलंबून आहेत. वधूवर आणि पालकांच्या असलेल्या अपेक्षा आणि त्या पूर्ण करण्यासाठी विवाह संस्था ह्या जास्त फी आकारत असतात. आपलं मुख्य उद्देश काय आहे? आपलं मुख्य उद्दिष्ट हे लग्न जमवणं आहे. विवाह संस्था चांगली सर्व्हिस देत नाहीत हेच कारण आहे का आपलं लग्न न ठरण्याचं? आपलं लग्न न ठरण्याचं किंवा उशिरा ठरण्याची अनेक कारणे आहेत. या संदर्भातील व्हिडिओ आम्ही आधीच पब्लिश केलेले आहेत, त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंक्सही तुम्ही जरूर क्लिक करा आणि ते व्हिडिओ जरूर पहा. तुमच्याही मनात असे काही प्रश्न निर्माण झालेले असतील किंवा तुमचे या लग्न संस्थेबद्दल काही विचार असतील तर ते तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. मित्रांनो, फेक विवाह संस्था किंवा खोट्या विवाह संस्था कसं काम करतात याविषयी माहिती देणारा एक व्हिडिओ आम्ही याआधीच प्रदर्शित केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक क्लिक करा, व्हिडिओ जरूर बघा आणि खोटारड्या फेक विवाह संस्थांपासून सावध राहा. जेव्हा आपण एखादी वेबसाईट वापरत असतो एखाद्या विवाह संस्थेची आणि आपल्याला एखादा फीचर आवडलं नाही, आपण लगेच तुलना करतो की या विवाह संस्थेची वेबसाईट खूप चांगली आहे, या विवाह संस्थेची वेबसाईट तितकीशी चांगली नाही, ही आपण तुलना करत असतो. आणि आपण एखाद्या संस्थेत 500-1000 रुपये भरूनही आपल्याला प्रीमियम सर्व्हिस मिळावी, प्रीमियम वेबसाईट मिळावी अशी अपेक्षा करत असतो. आणि विवाह संस्थांची स्पर्धाही तिथेच असते. विवाह संस्थांना असं वाटत असतं की जर माझी वेबसाईट चांगली नसेल तर माझ्याकडे कोणी नोंदणी करणार नाही, आणि त्यासाठीही कधी कधी त्यांना त्यांची जी रजिस्ट्रेशन फी आहे त्याच्यात वाढ करावी लागते, कारण ती वेबसाईट डेव्हलप करण्यासाठी जो फंड उभा करायचा आहे तो येणार कुठून? तुमच्या रजिस्ट्रेशन्समधूनच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, तो कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.